आपल्या भारतामध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा रानमेवा वेगवेगळ्या ऋतूंमध्ये मिळत असतो. तसंच असं हे एक करवंद हे फळ आहे जे आमच्या नाशिकमध्ये उन्हाळ्यात उपलब्ध होतं. करवंदांसारखाच हायब्रिड पदार्थ फॉरेनमध्ये मिळतो, त्याला ब्लूबेरी म्हणतात. म्हणून आपण हा जो रानमेवा आहे तो पूर्णपणे नॅचरल असतो, त्यामुळे आपण आहारात समावेश केलाच पाहिजे. हा बघा, मी सीझनमध्ये 4 ते 5 वेळा करवंद खाते, त्याचा मी वेगवेगळ्या प्रकारात आहारात समावेश करते. आज आपण ह्याच करवंदांपासून बनवणार आहोत करवंदाची स्मूदी. स्मूदी बनवण्यासाठी मी घेतली आहे 1 वाटी दही, 1 वाटी करवंद, 2 चमचे साखर. पहिल्यांदा आपल्याला करवंदाचा गर वेगळा करून घ्यायचा आहे. मी असं मिक्सरमध्ये थोडं पाणी घालून करवंदाचा गर वेगळा करून घेणार आहे. हे बघा, असं स्ट्रेनरमधून आपण त्यातला गर खाली काढून घेणार आणि बिया आणि साली बाजूला होतील. हे बघा, छान गर निघाला आहे. साधारण अर्धी ते पाऊण वाटी गर निघाला आहे. त्यात आपण स्मूदी बनवण्यासाठीच्या बाकीच्या गोष्टी मिक्स करून घेऊ. तर आपण टाकले दही, 2 चमचे साखर, छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर मी टाकणार आहे यात 1 चिमूटभर मीठ. मिठाने फळाचा किंवा दह्याचा आंबटपणा थोडा कमी होतो आणि कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी पाणी. हे बघा, आपली ही करवंदाची छान स्मूदी बनवून रेडी झाली आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.